हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी हुंडेकर यांना निरोप तर श्यामकुमार डोंगरे पोलीस निरीक्षक म्हणून रुजू झाल्याबद्दल सत्कार समारंभाचे आयोजन. हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव येथील पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी हुंडेकर यांची नांदेड येथे बदली झाल्याने त्यांचा निरोप समारंभ आयोजित केला आणि नव्याने रुजू झालेले श्यामकुमार डोंगरे पोलीस निरीक्षक यांनी पदभार स्वीकारला म्हणून त्यांचासुद्धा सत्कार समारंभ गोरेगाव पोलीस ठाण्याचे कर्मचारी यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी या कार्यक्रमात हुंडेकर व त्यांच्या परिवाराला मनापासून हार्दिक अभिनंदन करण्यात आले. यावेळी बऱ्याच मान्यवरांनी आपले मत व्यक्त केले. यावेळी हुंडेकर यांनी आपल्या कार्य अनुभवाचा प्रसंग सांगितला. यावेळी लेनकुळे उपनिरीक्षक यांनी सुद्धा हुंडेकर यांच्या कार्यशैलीबद्दल चांगले उद्गार काढले. संतोष आघाव यांनी सुद्धा हुंडेकर व डोंगरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात गोरेगाव पोलीस ठाण्याचं नाव होईल असे सांगितले. यावेळी गोरेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्यामकुमार डोंगरे, पोलीस उपनिरीक्षक आघाव, पोलीस उपनिरीक्षक लेनकुडे, मुंढे, सूर्यवंशी, काळे, अमोल जाधव, शंकर गायकवाड, खोकले, राहुल गोटरे, रणखांब नवले, काकडे, पठाण, लेनकुडे, खिलारे, जगताप, कुंदर्गे, राजनेकर, राठोड, साहेबराव राठोड, ढाकरे, शिंदे उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News TV चॅनलसाठी हिंगोली जिल्ह्यावरून प्रतिनिधी प्रदीपराव वाघ पाटील, हिंगोलीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.